कोकणातील भजन परंपरेत एक सन्मानाचे आणि श्रद्धेचे नाव असलेले गुरुमाऊली अर्थात भजन सम्राट बुवा श्री भगवान लोकरे यांना महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी कोकणरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. भजनात विविध प्रयोग करून ते रसिकमान्य करून लोकप्रिय असलेल्या चाली बुवा श्री भगवान लोकरे यांनी स्वरबद्ध केल्या आहेत. एवढे उत्तुंग कार्य असूनही नवोदित कलाकार, भजन रसिक यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध असलेल्या गुरुमाऊलींना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा भजन रसिकांचा सन्मानच आहे, तसाच हा पुरस्कार गुरुमाऊलींना देण्यात आला, त्यामुळे या पुरस्कारालाही अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. गुरुमाऊली Shasan Batmya, शासन प्रशासन बातमीपत्र, मानव अधिकार अधिनियम तसेच क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेसतर्फे मानाचा मुजरा.